सावंतवाडीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये आज निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. माजी नगराध्यक्ष संजू परब आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विविध पद्धतीचा महाविकास आघाडीने जो काही मागच्या 2-4 दिवसामध्ये जे काही मालवणमध्ये घडलं त्याबद्दल आणि एकूणच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेत्यांबद्दल त्यांनी मागची जी काही पार्श्वभूमी सांगितली त्याबद्दल त्यांनी आज निषेध व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष संजू परब आहेत. संजूजी, आज तुम्ही निषेध व्यक्त केलेला आहे महाविकास आघाडीच्या एकूणच आता मागच्या ज्या 2-4 दिवसामध्ये ज्या काही प्रक्रिया त्यांनी किंवा ज्या काही त्यांनी ज्या पद्धतीने आंदोलनं केली, आज तुम्ही त्यांचा निषेध केला, काय सांगाल?
पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की आम्ही सगळेच जण शिवप्रेमी आहोत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यानी माफी मागितली, एक वेळा आम्ही 100 वेळा माफी मागतो म्हणून सांगितलं, तरी सुद्धा महाविकास आघाडी हे राजकारण करते. त्यांचं जर एवढंच जर शिवप्रेम होतं तर त्यांनी प्रतापगडावरील, विशाळगडावरील हे गप्प होते तेव्हा त्यांनी ते अतिक्रमण दिसली नाहीत काय? त्याच्यामुळे फक्त राजकारण म्हणून राजकारण करतात, यांचं कोणतेही छत्रपतीवर प्रेम नाही आहे. एकदा देशाचा पंतप्रधान जेव्हा माफी मागतो तेव्हा हा विषय संपून जातो, तरी सुद्धा त्या निवडणूक तोंडासमोर ठेवून हे फक्त राजकारण करत आहे. आणि आम्हाला सुद्धा ती दुःखद घटना वाटली की छत्रपती शिवरायांचा पुतळा पडता होता, पण तरीसुद्धा सगळ्यांनीच आम्ही ठरवलं पाहिजे होते की पडला, अपघात झाला, तो पडताच कामा नव्हता, पण तरीसुद्धा तो तिथं नवीन पुतळा बसवला जातोय, याचं सुद्धा सर्वांनी त्यांनी भान ठेवावं आणि त्याच्यानंतर जे त्यांच्यानी जे काय राजकारण करतात ते त्यांनी करावं.
संजूजी, आज खऱ्या अर्थाने तर आज मुंबईमध्ये महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत यांना परवानगी नसताना, म्हणजे कायदेशीर परवानगी नसताना सुद्धाही त्यांनी त्या ठिकाणी आज निषेध व्यक्त करण्याचं ठरवलेलं आहे. आता सध्या सुद्धा ते तिथे निषेध व्यक्त, खरं तर ही कायद्याची एक प्रकारे पायमल्ली वाटत नाही काय?
ते त्यांच्यानी आयुष्यभर संविधानाचा अपमानच केलेला आहे, पण ते उलटी बोंब मारतायत आणि ते सुद्धा आता सुद्धा तेच करतायत. त्यांना संविधान आहे ना, सांगितलंय ना, परमिशन दिली नाही ना, तरी ते करतायत. याचा अर्थ काय होतो की त्यांना फक्त राजकारण करायचं आहे, त्यांना बाकी काही करायचं नाही. भाजपच्या कार्यकर्त्यांनी काही चालू केलं नाही, त्यांनी पहिल्यांदा गोष्टी चालू केल्या, आम्ही पहिल्यांदा तिथं होतो. ही पोलिसांची चुकी आहे, आम्ही तिथं असताना पोलिसांनी त्यांना तिथं पाठवताच कामा नये होतं.
आज सावंतवाडीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त होतोय महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांच्या वक्तव्यांबद्दल आणि त्यांच्या एकूण कार्यपद्धतीबद्दल या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. मी रुपेश पाटील, कॅमेरामॅन बंटीसह सावंतवाडी.